हॅलो फ्रेंड्स, पाहूया बघा नाशिक ग्रामीण पोलीस 2023, पुणे ग्रामीण पोलीस 2023, सोलापूर शहर पोलीस 2023 मध्ये विचारलेला प्रश्न काय आहे. एक वस्तू 1470 रुपयास विकल्याने खरेदी किमतीच्या 1/6 पट नफा होतो, तर खरेदी किंमत किती आहे? बघा सरळ सरळ मित्रांनो, रुपयाची विक्री किंमत, विक्री किंमत आहे 1470, बरोबर. खरेदी किमतीच्या 1/6 पट म्हणजे खरेदीचे 6 भाग केले, त्यापैकी एक पट काय झाला, नफा झाला, म्हणजे टोटल 6 आणि 1 7, काय होणार, 6 अधिक 1 करा 7, हा 7 अमाऊंट आहे, हा 7 भाग अमाऊंट आहे. चला तर मग 7 भागू बघा, 7 दुने 14 आणि 7 1 7 तो 0, म्हणजे एक भाग बरोबर 210 आहे. आपल्याला काय म्हटलंय तर खरेदी किंमत किती, खरेदी किमतीचे 6 भाग केले तर मित्रांनो 210 ला 6 ने गुणून टाकायचं, 6 0 0 6 1 6 6 दुने 12, म्हणजे आन्सर असणार 1260, ऑप्शन नंबर सी. बघा मित्रांनो, अशाच प्रकारचे best of best question type wise A to Z solution जर तुम्हाला हवं आहे तर सरळ सरळ मित्रांनो प्ले स्टोअरला जायचं आहे, BFC Academy नावाचा ॲप डाउनलोड करायचं मित्रांनो, आणि बेस्ट ऑफ बेस्ट कोर्स आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला अवेलेबल होईल. ओके.